जोश जल्लोष आणि आवेशात निघालेल्या भव्यदिव्य मिरवणुकांनी महामानवाच्या जयंती उत्सवाचा समारोप करण्यात आला. सोलापूर शहरातील सारं वातावरण भीममय बनलं होतं. केवळ जिल्ह्यात, राज्यातच नाही तर भारतामध्ये फक्त आणि फक्त सोलापुरात महामानवाच्या जयंती उत्सवाचा भव्य दिव्य मिरवणुकांनी समारोप होतो. विविध मंडळं, ग्रुप, सामाजिक संस्था, संघटनांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मिरवणुका काढून सर्वांच्या नजरा खिळवल्या. Laser show, sound effects, special light effects, चित्रपट संगीत, गाणी अशी अनेक वैशिष्ट्य या मिरवणुकीत पाहावयास मिळाली. विविध मंडळं आणि ग्रुप्सनी यावर्षी भव्य दिव्य देखावे, संदेश देणाऱ्या प्रतिकृतींवर अधिक भर दिल्याचं दिसून आलं.
Exclusive. Y M.
मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्ह्यासह राज्यासह राज्याबाहेरून भीमसैनिक, आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं सोलापुरात दाखल झाले होते. मिरवणुकीतील प्रचंड गर्दीमुळे पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. तीन पोलीस उपायुक्त, सात सहाय्यक पोलीस आयुक्त, बावीस पोलीस निरीक्षक, सत्तावन्न पोलीस उपनिरीक्षक, नऊशे सत्तर पोलीस अंमलदार, चारशे पुरुष होमगार्ड्स, शंभर महिला होमगार्ड, एक S R P F company असा मोठा फौजफाटा मिरवणूक मार्गावर तैनात होता. संपूर्ण शहरात सर्वत्र पोलिसांची करडी नजर आणि खडा पहारा होता.